खासगी बसमधून साठ लाखाची रोकड पडविणाऱ्यापैकी मध्य प्रदेशातून एका खामगाव मलकापूर महामार्गावर वडनेर भोलजी येथील एका ढाब्यासमोर उभ्या असलेल्या लक्झरी बसमधून प्रमोद सिंग परमार यांची साठ लाखाची बॅग चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना दहा फेब्रुवारी रोजी घडली होती या प्रकरणी जीपो अधीक्षक सुनील कळासने एएसपी अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात मार्ग पथकाने मध्य प्रदेशातून एका आरोपीला अटक केली आहे धार जिल्ह्यातील ग्राम बेंदा येथील अटक करण्यात आलेल्या अजय मुकेश उपाध्याय याच्या ताब्यातून एकोणपन्नास लाखांची रोकडही पथकाने जप्त केली आहे सिनेस्टाईल घडलेल्या या घटनेप्रकरणी नांदुरा येथील पोलीस निरीक्षक विलास पाटील नागेश जायले व त्यांच्यासोबत तीन अंमलदार पोका विक्रम राजपूत पोका विनोद भोजने विनायक मानकर या पथकाने मध्य प्रदेशात जाऊन आरोपीला अटक केली आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयात उभे केले असता आरोपीची एकोणीस पर्यावर एकोणीस फेब्रुवारीपर्यंत न्यायालयान कोठडी रवानगी करण्यात आली आहे महामार्गावरील वड्नेर बोलजी येथील एका ढाब्यासमोर उभे असलेल्या लक्झरी बसमधून सिंग परमार यांची साठ लाखाची बॅग चोरट्यांनी सिनेस्टाईल चोरून नेली होती या घटनेतील एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याजवळून एकोणसाठ लाख रुपयाची रोखही पथकाने जप्त केली आहे या प्रकरणात आणखी आरोपी जेरबंद होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे ठाणेदार विलास पाटील काय म्हणाले आपण का। चोवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे फिर्यादी सिंग प्रमोद मोहन मोहनसिंग परमार राहणार राजस्थान हा आंगळिया कुरिअर सर्व्हिसमध्ये आपला ड्युटी करी करीत असतो आणि त्याला खरेदी विक्रीच्या कामानिमित्त त्याने अकोला इथून साठ लाख रुपये एका बॅगमध्ये घेतले आणि संगीतम ट्रॅव्हल्सने तो मुंबईला रवाना झालेला होता रात्री दहा वाजता विश्वगंगा हॉटेल वडनेर येथे जेवणासाठी फिर्यादी खाली उतरला असता लक्झरी संगीतम ट्रॅव्हल्समधून खाली उतरला तेव्हा अज्ञात आरोपितांनी त्याच्या बॅग जी साठ लाख कॅश ठेवली होती ती बॅग चोरी केलेली होती आणि आरोपी पडून गेले होते घटनास्थळून आणि त्या तक्रारीवरून पोलिस नांदुरा येथे अपराध नंबर एकशे अकरा अब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी बहावी अन्वय अज्ञात आरोपीविरुद्ध दाखल करण्यात आलेला होता सदर गुन्ह्याचा तपास हा ए पी आय नागेश जायले हे करीत होते आणि जे आरोपीचं घटनास्थळी मिळालेले फोटोग्राफ सी सी टी व्ही त्यामुळे आरोपीची बॉडी लँग्वेज आणि आरोपी आम्हाला असं वाटत होतं खब माहितीनुसार की तो एम पी एमधील धार जिल्ह्यातील असावा म्हणून आम्ही तिथे पार्टी त्याच दिवशी रवाना केली होती घटना देवाने आणि ए पी आय जायले सर त्यांच्यासोबत एन पी सी राजपूत पोलीस कॉन्स्टेबल भोजने आणि पोलीस कॉन्स्टेबल विनायक मानकर हे धार जिल्ह्यामध्ये बैलगदा या गावी गेले आणि तिथे आरोपी अजय मुकेश उपाध्याय वय बावीस वर्ष याला अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये आणि गुन्ह्यामध्ये एकोणपन्नास लाख रुपये नगदी काही जप्त केलेली आहे जे साठ लाखामधून एकोणपन्नास लाख मिळालेले आहे गुन्ह्यामध्ये अजून एक दोन आरोपी फरार आहे त्यांना अटक करून त्यांच्याकडून उर्वरित रक्कम ही अजून जप्त करणे बाकी आहे सदर तपास मध्ये आरोपीला अटक केलेला आहे आणि आज कोर्टाकडून पी सी आर घेऊन पुन्हा आरोपीचा शोध घेणं चालू आहे सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय नागेश जायले पोलिस शहर नांदूर हे करीत आहे सदर सदर कार्यवाही मान्य पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय नागेश जायल हे करीत आहेत आरोपी अजून वाढण्याची शक्यता आहे आणि आरोपी एम पी मध्ये दुर्गम जंगल भागामधले राहतात त्यामुळे आरोपींना पोलिस ची गाडी पोलीस दिसले नवीन माणूस गावात दिसला पडून जातो म्हणून आरोपी पडण्यात यशस्वी झालेला आहे पण तर व गुन्हा घडल्यापासून आठ दिवस कंटिन्यू पोलीस पथक हे त्या गावी थांबून होत वेज बदलाव परिधान करून वेगवेगळे वेज बदलाव हो, करून आरोपीची माहिती घेत होतं आणि आता पुन्हा इतर आरोपीचा सुद्धा आम्ही लवकर शोध घेऊन उर्वरित मालमत्ता रक्कम करण्याची जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे नांदुरा रिपोर्टर पुरुषोत्तम भातुरकर खबरे शांत